मित्रांनो नमस्कार. एक हैद्राबादी बिटल क्रॉस, एक बिटल, एक बोर आणि एक काठेवाडी अशा चार शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा. सुरुवातीला ही हैद्राबादी बिटल क्रॉस शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही शेळी आहे फ्रेश आठ दात, गुलाबी स्किन, व्हाईट आईज. तिसऱ्या वेताला एक महिना गाभण आहे, खाली समजून दिली जाईल. बिटल क्रॉस हैदराबादी ही एक शेळी. यानंतर ही पहा बोर शेळी, ही चार दातावर आहे. हिच्यासोबत अडीच महिन्याचं पिल्लू आहे, एक बोकड. बोर शेळी चार दात, सोबत अडीच महिन्याचं पिल्लू बोकड. हे पहा समोर हे पिल्लू आहे बोकड. आणि यानंतर ही पहा प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी आहे. आठ दातावर, उंची पस्तीस प्लस, दीड महिना गाभण आहे, खाली समजून दिली जाईल. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, पंच फेस, लेंथ, हाईट वगैरे टॉप क्वालिटीमध्ये ही बिटल शेळी. यानंतर ही पहा काठेवाडी शेळी, ही आहे आठ दातावर, सध्या एक प्लस लिटर दूध चालू आहे या शेळीला. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये ही शेळी, आठ दात, एक प्लस लिटर दूध चालू. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल मित्रांनो. योग्य दरात शेळ्या आपल्याला भेटून जातील. माधवनगर सांगलीमध्ये आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.